धारावी बचाव मंचचे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट संदीप दत्तू कटके यांची धारावीमध्ये जन आक्रोश सभा झाली. यावेळी विरोधकांची पोलखोल करत संदीप कटके काय म्हणाले, पाहूया या खास रिपोर्टमध्ये.
लड़ेंगे, लड़ेंगे। संदीप भाई आगे बढ़ो, संदीप भाई आगे बढ़ो.
बघा, माझी लढाई जी आहे, माझी लढाई सर्वप्रथम या सर्व धारावीकरांसाठी आहे, कारण गेल्या 40 वर्षापासून धारावीकरांवर फक्त अन्याय झाला आहे. आम्ही 40 वर्षापासून धारावीमधून गायकवाड परिवारांना निवडून देत आहोत, परंतु 40 वर्षापासून धारावीमध्ये शौचालयाचे प्रॉब्लेम्स आहेत. लोकांना शौचालयाला जाण्यासाठी शौचालय नाहीत आणि जे शौचालय आहेत ते सर्व शौचालय माफियांनी कब्जा केलेले आहेत आणि 5-5 रुपये जे आहेत ते सामान्य नागरिकांकडून वसूल करतात. धारावीमध्ये विकासाच्या नावावर ना एखादी शाळा आली, ना एखादं हॉस्पिटल आलं. धारावीमध्ये विकासाच्या नावावर आपण बघतोय की सगळे दत्तक वस्तीचे कॉन्ट्रॅक्ट जे आहेत ते त्यांनी यांच्या कार्यकर्त्यांना दिलेले आहेत आणि तेच पेड कार्यकर्ते, दलाल, चमचे घेऊन ते लोक गेल्या 40 वर्षापासून निवडणूक लढत आहेत. परंतु आता बस झालं, कारण आता आमची जी पिढी आहे ती धारावीमध्ये गेली, हालाकीचं जीवन आम्ही धारावीमध्ये जगलं, परंतु येणारी पिढी जी आहे, येणाऱ्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी कुणाला तरी लढलं पाहिजे, ह्या अपेक्षेनेच मी ही निवडणूक लढत आहे. कारण आमच्या येणाऱ्या पिढीला चांगली शिक्षा भेटली पाहिजे, चांगलं स्वास्थ्य भेटलं पाहिजे, त्यांना स्वच्छता भेटली पाहिजे, क्लीन टॉयलेट्स भेटले पाहिजे, ह्या सर्व मुद्द्यांवर मी निवडणूक लढत आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, सध्या धारावी जी आहे ही पूर्ण मुंबईमधलं हे पॉलिटिकल बॅटल ग्राउंड झालेलं आहे. जो तो येतो तो धारावीवरच बोलतो. उद्धव ठाकरे धारावीवर बोलतात, मोदी येतात धारावीवर बोलतात, वर्षा गायकवाडने पूर्ण इलेक्शन जे आहे ते धारावीच्या मुद्द्यावर आणलेलं आहे. परंतु हे 40 वर्ष तुम्ही जे राज्य केलं धारावीवर, त्या 40 वर्षाच्या राज्यामध्ये धारावीकरांना तुम्ही काय दिलं हा हे विचारण्याची ताकद, हे विचारण्याची डेअरिंग कोणामध्ये नाही. आणि ती शक्ती घेऊन जी आहे मी मैदानामध्ये उतरलो आहे आणि मी त्यांना हिसाब विचारतोय की तुम्ही 40 वर्षापासून काय केलं. आणि दुसऱ्या ठिकाणी अदानीला हा प्रोजेक्ट देण्यात आला. काँग्रेसचं अदानीचं साठगाठ आहे, कारण तुम्ही बघितलं असेल की परवा दिवशी रेवंत रेड्डी जे आहेत तेलंगणाचे मुख्यमंत्री, ते या ठिकाणी आले होते. त्यांची अदानीशी डील आहे आणि रेवंत रेड्डीच्या माध्यमातून काँग्रेसने अदानीशी डील केलेली आहे. वर्षा गायकवाडने अदानीकडून पैसे घेतलेले आहेत आणि त्याच पैशाच्या जोरावर पूर्ण धारावीमध्ये करोडो रुपये खर्च करून त्या इलेक्शन लढत आहेत. प्रत्येक मंडळाला 2-2 लाख, 3-3 लाख, 5-5 लाख रुपये. आता निवडणुकीमध्ये प्रत्येक व्यक्तीला 15-15 हजार रुपये, त्यांच्या चमच्यांना 50-50 हजार रुपये, करोडो रुपये ते फुकत आहेत. तर त्यांना फक्त धारावीमध्ये विकासाच्या नावाने जो मलिदा भेटतो तो त्यांना खायचा आहे, परंतु हे सामान्य धारावीकर जे काही बसलेले आहेत त्यांच्या बाबतीत त्यांना काहीच चिंता नाही.
आणि त्या चिंतेचं निराकरण करण्यासाठी मी आज सोल्युशन आणलेलं आहे आणि त्या सोल्युशनसाठी मी आज इकडे मंच थाटलेला आहे. कारण आम्ही जे लढतोय, मी धारावीकरांच्या जे सामान्य धारावीकर आहेत त्यांच्यासाठी लढतोय. त्यांचे जे सामान्य जे अमानवीय जीवन ते जगतायत, मी त्यांच्यासाठी लढतोय. आमचे जे लहान पोर आहेत, जे शिक्षणापासून वंचित आहेत, मी त्यांच्यासाठी लढतोय. जे आमचे सिनियर सिटीजन्स आहेत, ज्यांना टॉयलेट्स नाहीत, ते घरामध्येच टॉयलेट करतात आणि पाण्याने ते ढकलून देतात आणि तेच गटरामध्ये जाऊन त्यांना डेंग्यू मलेरियासारखे आजार होतात, मी त्यांच्यासाठी लढतोय. आणि या ठिकाणी अदानीच्या माध्यमातून विकासाच्या नावावर धारावीकरांना धारावीच्या बाहेर घालण्याचा जो घात चालू आहे, मी त्याच्या विरोधात लढतोय. मी घोषणा केलेली आहे, धारावी बचाव आंदोलनाचा मी समन्वयक आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, आम्ही सर्वे थांबवला, परंतु सर्वे थांबवत असताना काँग्रेसचा एकही कार्यकर्ता त्या सर्वे थांबवण्यासाठी तिकडे आला नाही. वर्षा गायकवाड कधी तिकडे आली नाही. ते फक्त मंचवरून मोठ्या मोठ्या भाषणं करतात, अदानीचा विरोध करतात, ते फक्त आणि फक्त त्यांचं कमिशन वाढवण्यासाठी करतात. मातोश्रीवरून सुद्धा जे काही होतं ते फक्त आणि फक्त कमिशन वाढवण्यासाठी होतं. त्यामुळं आम धारावीकरांच्या वतीने कोण लढणार, म्हणून आम्ही हातामध्ये बल्ला घेतलेला आहे. कारण धारावीची ह्या सर्व पक्षांनी जी आहे ती फिल्डिंग लावलेली आहे आणि धारावीकरांना आउट करून धारावीच्या बाहेर म्हणजे Mankhurd, Bhandup, Govandi, dumping ground, salt pan ह्या ठिकाणी घालण्याचा सगळ्यांचा त्यांचा प्लॅन आहे. आणि तो प्लॅन जो आहे एक धारावीकर म्हणून मी होऊ देणार नाही आणि एक धारावीकर म्हणून धारावीकरांच्या साथीने हिंमत करून मी या निवडणुकीमध्ये उभा आहे. माझ्यासाठी अवघडच आहे, कारण समोर जे आहेत ते मोठे मोठे मगरमच्छ आहेत. एक ठिकाणी काँग्रेस आहे, ज्यांनी 40 वर्षापासून धारावी राज्य करून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि त्या पैशाच्या माध्यमातून ते निवडणूक लढवत आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी स्वतः अदानीचा कॅन्डिडेट आहे. त्याच्यामुळं धारावी जी आहे ही दोन मगरमच्छाच्या पंजामध्ये फसलेली आहे. त्याच्यामुळे या मगरमच्छामधून अगर धारावीला बाहेर काढायचं असेल तर आम्हाला त्या मगरमच्छाच्या पाठीवर पाय ठेवून बाहेर निघायला लागेल, नाहीतर आम्ही सर्व जे आहे, आम्ही सर्व धारावीकर या पाण्यामध्ये डुबून जाऊ आणि हे सर्व आम्हाला डुबवणार. आणि ह्याच भावनेने मी ही निवडणूक लढत आहे. आणि सर्व जे सामान्य आमचे धारावीकर आहेत, आमच्याकडे काही फंडिंग नाही, आमच्याकडे कोणाचा पैसा नाही, आम्हाला ना कोण फंडिंग करतं ना आम्हाला कोणाचा पैसा पाहिजे. मी सर्व लोकांनी, माझ्या मित्रमंडळींनी जे मला डोनेशन दिलेलं आहे, जे कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, त्या कॉन्ट्रीब्युशनच्या माध्यमातून मी ही निवडणूक लढत आहे. आणि हे सामान्य लोक जे आहेत तेच माझ्या पाठीशी आहेत. कॅम्पेनिंगसाठी सुद्धा हेच लोक माझ्यासोबत येतात. आमची काय एकदम लिमिटेड टीम आहे, त्यामध्ये पॉल भाई आहेत आणि आमचे आयुब भाई आहेत, आमचे जुबेर भाई आहेत, राहुल मुले पोरगा आहे, सगळे आमचे एक तुम्ही असं बोलू शकता की लगानची जी टीम होती तशी टीम आमच्यामध्ये आहे. त्या टीमला घेऊन मी या मोठ्या मोठ्या शक्तींच्या विरुद्ध मी लढत आहे.
आता एक नारा
नाही नाही, जरूर, कारण हे जे राजकारण करतात ते धर्माच्या आधारावर करतात, भाषेच्या आधारावर करतात, प्रांताच्या आधारावर करतात, परंतु धारावीकर म्हणून आम्ही सर्व धारावीकर एक आहोत ही भावना जी आहे ती प्रत्येक धारावीकरांच्या मनामध्ये रुजवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत आहे आणि करत राहीन. या ठिकाणी जेव्हा मशिदीचं डेमोलिशन करण्यात येत होतं त्यावेळेस सुद्धा मी रस्त्यावर उतरलो आणि माझ्यावर केसेस झाल्या. दंगल घडवण्याची केसेस जी आहे ती माझ्यावर झाली. मशिदीचं डेमोलिशन बीएमसी करत होती, मी फक्त तिकडे हिंदू मुस्लिम एकतेचे नारे दिले, त्याच्यामुळे माझ्या विरोधात केस झाली. तर अशा प्रकारचं राजकारण कटेंगे बटेंगे जे बोलताय ना ते तुम्ही करताय. तर माझा नारा हाच आहे की हम पडेंगे तो आगे बढेंगे. त्याच्यामुळे माझा मेन उद्देश जो आहे धारावीकरांसाठी मी करिअर लॅबची पण घोषणा आता करणार आहे.
तर माझा मेन उद्देश जे आहे ते धारावीकरांसाठी आहे. कटेंगे बटेंगे याचा राजकीय फायदा जे आहे ते शिवसेना, बीजेपी आणि काँग्रेस के लिए हमको मतदान करो. ते कधीही विकासाच्या नावाने मतं मागत नाहीत, कधीही कामाच्या आधारावर मतं मागत नाहीत, ते फक्त धर्माच्या आधारावर मतं मागतात आणि त्याच्यामुळेच गेल्या 40 वर्षापासून धारावीवर ही परिस्थिती आलेली आहे.